वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. पोभुर्णा तालुक्यातील देवाडा बुजरुक याठिकाणी अतिजोरदार पावसामुळे देवीदास धनराज घोटेकर यांच्या घराचे मोठ्या प्रमाणाचे नुकसान झाले आहे. सदर कुटुंबातील नागरिक रात्रीच्या वेळी झोपी गेलेले होते. रात्री धोधो पाऊस पडल्याने पावसात घराची भिंत कोसळली असल्याची माहिती हाती आली आहे. मात्र सुदैवाने जीवितहानी टळली. सामाजिक कार्यकर्ते विकास शेडमाके यांनी तालुका प्रशासनाने सुदैवाने जीवितहानी टळली आहे. सामाजिक कार्यकर्ते विकास शेडमाके यांनी ही माहिती तालुका प्रशासनाला देऊन घराचा पंचनामा करण्याचं नियोजित करण्यात आलं होतं. सदर कुटुंबातील घराची पूर्णतः भिंत पडल्याने पावसाळी दिवसात घरात वास्तव्य करणे कठीण झाले आहे. तेव्हा संबंधित नागरिकाला शासकीय आर्थिक मदत देऊन घरकुल मंजूर करण्यात यावे, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी विकास शेडमाके, चंद्रपूर.
हे केव्हा रात्रीले केव्हा पडली भिंत तुमची?
2 वाजता.
2 वाजता. काल पाऊस होता का भरपूर?
हो.
काल 2 वाजता. मग घरचे लोक कुठं, घरी होते का बाहेर होते?
घरात होतो.
अच्छा. किती वाजताची गोष्ट आहे काल रात्र?
2:15.
2:15 वाजता. हे एक साईड पूर्ण भिंत, घराचं पूर्ण घर पडलं हा? ठीक.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.